मोटार वाहन कायद्याच्या विरोधामध्ये चालक मालक संघटनेकडून औंढा बस स्थानकासमोर एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. केंद्र शासनाने काढलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याच्या विरोधामध्ये औंढा नागनाथ येथे चालक मालक संघटनेच्या वतीने रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तीन जानेवारी बुधवारी रोजी दुपारी एक ते दोन वाजेदरम्यान एक तास चक्काजाम आंदोलन करून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली व चालक मालक यांना मारक असलेला हा कायदा तात्काळ रद्द करावा या मागणीचे निवेदन प्रशासनास देण्यात आले. केंद्र शासनाने हिट अँड रन हा नवीन कायदा काढला असून यामध्ये अपघात स्थळावरून चालक निघून गेल्यास सात लाख रुपये दंड व दहा वर्ष तुरुंगवासाची शिक्षा आहे. त्यामुळे हा कायदा चालकास मारक अस ठरत असल्यामुळे तात्काळ हा कायदा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी चालक मालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष किरण घोंगडे, काँग्रेस राजन क्षीरसागर, मुस्ताक लाला, ॲडव्होकेट रमेश कोरडे, सय्यद मुनीर, शंकर काळे, जुनेद बाबा, प्रकाश गोरे, दामोदर शिंदे, इजाज पठाण, खाजा खतीब व इतरही पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या चक्कादरम्यान वाहनांच्या मोठ्या रांगाच रांगा लागल्या होत्या. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, ए पी I Diksha Rokade Rokade, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, जमादार संदीप टाक, गजानन गिरी, माधव सूर्यवंशी, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक शैलेश मुदिराज, अंमलदार खयामुद्दीन खतीब, अंमलदार मोतीराम लोखंडे, दिनकर पोले, विजय कालवे, विकास गवळी, भीमराव वाडवे यांनी या चक्काजाम दरम्यान चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.
या औंढा शहरामध्ये सर्व चालक मालक संघटनेच्या वतीने भव्य चक्काजाम आंदोलन संपन्न झालेलं आहे आणि त्या चक्काजाम आंदोलनामध्ये या असणाऱ्या भारत देशा सरकारच्या विरोधातील हे आंदोलन होतं. या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड घोषणाबाजी करून हा जो हिट अँड रन आपण नवीन कायदा तयार केलेला आहे, हा कायदा स्थगित नसू स्थगित न करता हा तात्काळ कायमस्वरूपी रद्द करावा, अशा प्रकारची प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जो काल प्रेसमध्ये जो व्हायरल झालेला आहे की आम्ही थांबवलेला आहे, आम्हाला थांबव थांबवण्याची आम्हाला अपेक्षा नाही, तर हा कायदा रद्द करण्याची अपेक्षा आहे. तेव्हा सर्वप्रथम या देशाचे केंद्रीय मंत्री अमित केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हा कायदा रद्द केल्याचे आपण या ठिकाणी देशाला सांगावं. तेव्हाच ही चालक मालक संघटना या ठिकाणी शांत बसेल, अन्यथा यापेक्षाही आंदोलन या औंढा तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात आणि देशभरामध्ये चालक मालक संघटना करेल, असा इशारा आम्ही या ठिकाणी आज देत आहोत.